विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षिततेची जाणीव वाढवण्यासाठी गुड टच बॅड टच कार्यशाळा संपन्न. महिला समुपदेशन केंद्रात सपोनी शेषराव उदार यांच्या मार्गदर्शनाखाली एकदिवसीय जनजागृती कार्यशाळा. सिल्लोड येथे Police Rising Day निमित्त विद्यार्थ्यांना सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात सायबर क्राईम व कायदेविषयक मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थी व विद्यार्थिनींमध्ये वैयक्तिक सुरक्षितता, शारीरिक सीमा आणि योग्य अयोग्य स्पर्शाबाबत जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने सिल्लोड शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने महिला समुपदेशन केंद्र सिल्लोड येथे गुड टच बॅड टच विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. ही कार्यशाळा दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडली. या कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टच यामधील फरक, स्वतःची सुरक्षितता कशी जपावी, कोणत्याही प्रकारच्या गैरवर्तनास सामोरे गेल्यास काय करावे, तक्रार कशी नोंदवावी याबाबत सविस्तर व सोप्या भाषेत मार्गदर्शन करण्यात आले. मुलांनी कोणत्याही भीतीशिवाय आपले अनुभव व प्रश्न मांडावेत, तसेच अडचणीच्या प्रसंगी पालक, शिक्षक किंवा पोलिसांशी त्वरित संपर्क साधावा, असे आवाहन यावेळी विशाल पाईकराव यांच्याकडून करण्यात आले. कार्यक्रमात सपोनी शेषराव उदार, सपोनी ज्ञानेश्वर कायदे, समाधान भागिले, तळेकर अण्णा, आनंद पगारे, कल्पना वनकर तसेच महिला समुपदेशन केंद्राचे प्रमुख विशाल पाईकराव आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मानसिक धैर्य, आत्मविश्वास व कायदेशीर अधिकारांची माहिती देत मार्गदर्शन केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढून सुरक्षिततेबाबत सजगता निर्माण झाली असून अशा प्रकारच्या जनजागृतीपर कार्यक्रमांची आवश्यकता असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. महिला समुपदेशन केंद्र व सिल्लोड शहर पोलीस स्टेशनने या उपक्रमाचे पालक व नागरिकांकडून कौतुक करण्यात आले. INDIA NEWS R7 साठी गोकुळसिंग राजपूत, सिल्लोड.
या सप्ताहानिमित्त सर्व शाळांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलं आहे आणि विद्यार्थ्यांना आर्म पोलीस स्टेशनबाबतची माहिती, शस्त्रास्त्राबाबतची माहिती, तसेच सायबर क्राईम, पोस्को ॲक्ट, बालकांचे लैंगिक संरक्षण, लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम, त्यानंतर महिलांसंबंधीचे कायदे यासंबंधी माहिती देण्यासाठी या ठिकाणी मी सर्व शाळांना आमंत्रित केलेले आहे आणि ज्या ज्या शाळा येतात त्यांना याप्रमाणे आम्ही माहिती देतो. पोलीस स्टेशनची माहिती, शस्त्राबाबतची माहिती, तसेच आपले जे कॅमेरे लावलेले आहेत त्याबाबत सुद्धा त्यांना माहिती करून त्याबाबत त्यांना जनजागृती केली जाते.